हम्म. बाकी कुछ विजुअल है क्या तुम्हारे पास कल का?
मग काय सांगा, सध्याचा लसूण कसा आहे आणि किती प्रमाणात आहे, घ्यायला परवडतो?
अहो, वला लसूण असला ना तरी जास्त दिवस टिकत नाही. सुका असला म्हणजे जास्त दिवस टिकतो, असं आहे. पैसा गेला तरी पण तो जास्त दिवस टिकाव असतो ना. वला घेतला का जास्त ही नाही होत, असं आहे.
आता मार्केटमध्ये काय काय रेट आहे?
रेट आता तीनशे रुपये किलो आहे, दोनशे आहे, एकशे ऐंशी आहे, दीडशे आहे. पण मी जास्त घेतल्यावर तेवढा आहे.
ठीक आहे.
असं देत नाही आपल्याला, दोन किलो ना असं देत नाहीत.
ओला लसूण चांगला आहे की जुना लसूण चांगला आहे?
जुना लसूण चांगला, तो कसं टिकाव असते.
जेवणामध्ये वापरायला जास्त कोणता लसूण चांगला असतो?
दोन्ही जेवणाला चांगला आहे, पण टिकाव जास्त सुका हा असा.
सुका जास्त तिखट. नाव काय तुमचं?
कांतिका.
खाली बघून नीचे. काय काय सांगाल, सध्याचा भाव कसा आहे लसणीचा, परवडतो काय?
आहे म्हणजे उरणपेक्षा तरी आहे, बरं आहे.
तुम्ही स्वतः एक गृहिणी आहे, कसं म्हणजे सध्याचं म्हणजे पॉसिबल आहे घ्यायला विकत घरासाठी?
हां हां, घेऊ शकतो, चांगलं आहे.
किती किती भाव आहे सध्याचा?
तरी आहे तीन म्हणजे दोनशे तीनशे पासून स्टार्टिंग आहे. आहे, चांगलं आहे मार्केट पण.
लसूण ओला आहे की सुका आहे, काय घ्या?
हा, ओला पण आहे, घ्याल तसं आहे क्वालिटीप्रमाणे.
ओला लसूण अ, जो अ, आपल्या जेवणामध्ये वापरायला चांगला असतो का?
असते चांगला, तर काहींना गरीब परिस्थिती परिस्थितीप्रमाणे असते, त्याच्यामुळं कमी जास्त भावात घेतला जातो ना, असं आहे.
तुमचं नाव काय?
ज्योती सोमवंशी.
बरोबर.
काय कसं आहे?
सर, काय सांगाल, सध्याचा लसूणचा भाव किती आहे, कुठून माल येतो आणि कसं ओला आहे की सुका माल?
आता सध्या मला इंदोरवरून येतोय, कारण नवीन जमिनीतून निघाला गोला असतो थोडा. आता जे प्रेशर आवक असल्यामुळे भाव एकशे शंभर ते एकशे पन्नास रुपये विकला जातोय या ठिकाणी.
सध्याचा रेट कमी आहे की जास्त आहे सध्या?
आता सध्या रेट थोडा जास्ती आहे, शंभरच्या आसपास व्हायला पाहिजे आता रेट उच्यामध्ये.
किती गाडीची आवक झाली आहे नवीन?
आज अ, समजा तुम्ही अडीच हजार कट्टा झालेला आहे. ॲक्च्युली गिरायकच्या हिशोबाने कमी आहे, त्यामुळं बाजार गिरायक कमी आहे, कमी आहे.
गिरायक गिरायक कैसे सध्या मार्केटमध्ये?
सध्या आता कमी आहे गिरायकी, त्यामुळं बाजार कमी आहे असं आहे.
ग्राहकांची मागणी काय आहे गिरायकांची?
गिरायकाची शंभर रुपयापर्यंत मागणी आहे वरती.
सुका लसूण कधी येईल मार्केटमध्ये?
सुका अजून एक महिना लागेल, कमीत कमी एक महिना सुका यायला लागेल.
फक्त इंदोरवरून येतो का अजून कुठून माल येतो?
नाही, इंदोर, एम पी, राजस्थान, गुजरात सगळ्या बाजूने येतो लसूण.
मा- मार्केट स्थिर व्हायला
स्थिर व्हायला अजून मार्च महिना लागेल.
नाव काय?
शिंदे ट्रेडिंग कंपनीचे मालक शिंदे.